करियर सीन्स 2012 बैंकिंग स्टाफ सिलेक्शन IBPS TCS RRB SBI स्कॉलरशिप नवोदय गणितीय ऑलिंपियाड सैनिक स्कूल जी चॅम्प अबेकस एंड ब्रेन जिम अबेकस फाउंडेशन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड 8 रुकाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा

हे विषय घेऊन उभाट्याचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवान यांच्या नेतृत्वात मोताळा येथून मशाल यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे या मशाल यात्रे दरम्यान मोताळा आणि बुलढाणा तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावातील शेतकरी शेतमजूर गोरगरीब आणि ग्रामीण भागातील प्रत्येक घटकातील नागरिकांशी चर्चा करून समस्या जाणून घेणारे त्यानंतर या मशाल यात्रेचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चात रूपांतर होणार आहे यावेळी नागरिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांबाबत एक निवेदन सरकारला जिल्हाधिकारी मार्फत देण्यात येणार आहे दादा तुम्ही लोकसभा निवडणूक लढलेली आहे आता तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत दाखल झाले आहे आता काही महिन्यातच विधानसभा येऊन टिपलेली आहे काय आव्हान करणार तुम्ही जनतेला अजून आमचे नेते आदरणीय प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर आदरणीय जलिंद्र भाऊ उज्वल यांच्या नेतृत्वामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल यात्रा आणि आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे शेतकरी कष्टकरी युवक युवती तरुण सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आपण या मशाल यात्रा ही गावोगावी घेऊन जातो आहे आणि सोयाबीनला आठ हजार कापसाला बारा हजार भाव मिळाला पाहिजे पीक विम्याचे प्रश्न प्रलंबित आहेत घरकुलाचे आहेत सिंचनाचे अनुदानाचे आहेत एम आय डी सीचा फार मोठा प्रश्न आमच्या जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये आहे अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडून आपण तेवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत निश्चितपणे प्रत्येक जिल्ह्यातील या मतदारसंघातील नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी या माध्यमातून तुमच्या माध्यमातून सगळ्यांना करतो राज्यात असेल जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याकडे सरकारचं संपूर्णतः दुर्लक्ष आहे विशेष आपण पाहिलं की शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल कापूस असेल त्याच्याकडे तर बिलकुल लक्षच नाही आणि नुसत्याच वल्गणा केल्या जातात घोषणा केल्या जातात पीक विम्याची आता घोषणा केल्या गेली के मागच्या महिन्यामध्ये मंत्रालयात बैठक झाली सगळे आमदार होते आपल्या जिल्ह्यातले आणि तेही इकडे येऊन शाबसक्या पाठ छापटत होते की आता एकतीस ऑगस्टच्या पहिले तुम्हाला विमा मिळेल शेतकऱ्याला कुठं मिळाला आज पाच सप्टेंबर आहे शेतमालालाही भाव नाही विमाही नाही या ठिकाणी मागच्या दोन चार दिवसापूर्वी अतिवृष्टी या आपल्या जिल्ह्यामध्ये झाली अनेक ठिकाणचे पीक वाहून गेले त्याचे पंचनामे त्याला मदत कोण करणार आहे की नाही नेहमीच आपण म्हणतो की रोह्यांनी हरणांनी सगळे मोकाट जनावरांनी आपले पिकं नष्ट केले यांच्या बाबतीत मध्ये कुठे धोरण नाही आणि म्हणून बदलापूरचं प्रकरण आपण पाहिलं लहान लहान मुली त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत मालवणचं प्रकरण पाहिलं की छत्रपती शिवरायांचा पुतळा जर सहा महिन्यामध्ये पडत असेल ज्याचं उद्घाटन आपल्या नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं ही लज्जास्पद बाब आहे तुमच्या आमच्यासाठी छत्रपतीचा पुतळा महाराष्ट्रात स्वाभिमान कसा कोसळतो आणि म्हणून एक नाही अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत जिल्ह्यामध्ये प्रचंड बेरोजगारी आहे शेतकऱ्यांचाही आक्रोश आक आहे म्हणून त्या आक्रोशाला वाट मोकळी करून देण्याकरता आमचे जिल्हा प्रमुख जालेंदर भाऊ यांनी या बुलढाणा विधानसभेचा हा पहिले मोर्चा अरेंज केलेला आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये ही मशाल जाईल मशाल यात्राही निघेल आणि त्यानंतर त्याचं रूपांतर सोमवारी तेवीस तारखेला या ठिकाणी प्रचंड मोर्चामध्ये होईल आणि आम्ही आमचं निवेदन त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना करू प्रश्न उद्भवत आहे अनेक घटना हे हे अपयश का राज्य राज्य सरकार, सरकार, सरकार मुख्यमंत्री या ठिकाणी निष्कामी ठरलेत गृहमंत्री या ठिकाणी यांनी तर तात्काळ राजीनामा दिलेला पाहिजेत महिला या राज्यामध्ये सुरक्षित नाही कायदा सुव्यवस्था सुरक्षित नाही याच फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला साडेचार हजार रुपये भाव हा पुरतो का हे सांगत होते आजही दहा वर्षानंतर सोयाबीनला साडेचार हजार रुपयेच भाव आहे हे त्यांनी पुन्हा सांगावं त्यांना हे कळत नाही का परंतु या ठिकाणी फडणवीस आणि शिंदेसाहेबांना पक्ष फोडण्यामध्ये आमदार फोडण्यामध्ये आणि सरकार टिकवण्यामध्ये लस्य आहे शेतकरी मेला काय जगला काय वाचला का, का, का त्याच्याशी त्यांना देणं घेणं नाही ज्या कामाच्या मागण्या नाही असे भक्ती मार्ग पालखी मार्ग अशा अनेक कामाच्या पन्नास पन्नास हजार कोटीच्या टेंडरच्या मान्यता देतात पण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विमा देत टी महामंडळाच्या लोकांना त्या शेतकरी सरकारमध्ये सामावून घेत त्यांना शेत सरकारचा दर्जा कर्मचाऱ्याचा दर्जा देत म्हणजे ज्या कामाचा मागण्या आहेत ते, ते कामं होत नाही जे कामं आवश्यक नाही त्या कामाच्या कामा न मागता या निविदा करतात त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये जेवढा भ्रष्टाचार झाला तेवढा आतापर्यंत कधीच भ्रष्टाचार झाला नसेल हे भ्रष्टाचारी सरकार आहे यांना मायामावल्याशी घेणं घेणार नाही शेतकऱ्यांशी देणं घेणं नाही गोरगरिबाशी देणं घेणं नाही विद्यार्थ्यांशी घेणं नाही बेरोजगारीशी घेणं नाही त्यामुळे या, या सरकारला जागी करण्यासाठी हा मशाल मोर्चा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही करणार आणि या सरकारला जागी करणार काय आवाज सिटी न्यूज बुलढाणा महाराज अग्रेसन रिसॉर्ट चिकली लग्नाच्या बुकिंग साठी एकमेव खात्रीचं ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्त्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणा स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस